तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा जिल्हा परिषद शाळेत चौथ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याला शाळेतील शिक्षक रवींद्र चिम यांनी लोखंडी स्केलपट्टीने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे गटशिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली 4 जणांची समिती स्थापन करण्यात आली असून या समितीमार्फत चौकशी करून 2 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश बुलढाणा जिल्हाधिकारी विकास पाटील यांनी दिले आहेत. त्यामुळे आता या शिक्षकांवर शिक्षण विभागाकडून काय कारवाई होते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज, शेख मोहम्मद, खामगाव.
वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अहवाल व राहिलेली वैद्यकीय तपासणी पूर्ण होताच कायदेशीर कारवाई जी असेल ती आम्ही पुढे करत आहोत.
का मारण्यात आलं सर त्या मुलाला?
त्यांच्या पालकांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न आल्याच्या कारणावरून पाठीमध्ये वगैरे मारहाण झाल्याचे दिसून येते प्राथमिक माहितीवर.
पुढील कारवाई काय करणार?
वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
येस.